संगमनेर तालुक्याच्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील हिवरगाव पावसा टोल नाक्यावर मनसेचा राडा. मनसे कार्यकर्ते झाले आक्रमक. टोल प्रशासनाने स्थानिकांकडून टोल वसुलीसाठीचे बॅनर लावले होते, परंतु मनसे कार्यकर्त्यांनी हे बॅनर फाडले आहेत. मनसेचे कार्यकर्ते जिल्हा संघटक किशोर नाना डोके, संकेत लोढे पाटील, अभिजित कुलकर्णी, सूरजभाऊ तळेकर, संदीप गाडेकर, किरण जाधव, अमोल लहारे, अविनाश शहा, आकाश आंधळे, आकाश जेडगुले यांनी बॅनर फाडल्याने लगेच टोल प्रशासन व मनसे कार्यकर्त्यांनी सर्व बॅनर हटवले आहेत. कानोसा न्यूज, संगमनेर.
मेसेज येणार, काही दाखवायची गरज नाही राहणार.
काय होतं त्या दिवशी पण आहे ना, ऐका ना, ऐका.
ऐका ऐका ऐका, आता हा मेन प्रॉब्लेम काय आला?
नाही नाही, त्या दिवशी पण काय झालं, तीनशे साठ रुपये आपल्या पुढच्या माणसाचे कट झाले. तीनशे साठ तो कार्गो म्हणजे फक्त साठ
मी तुम्हाला ते म्हणतो, ते रजिस्ट्रेशन केलेलं नसेल ना इथं.
अहो, ते तीनशे साठ याचे कट झाले का त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं त्यांनी.
आता मी स्वतः आहे ना माझ्या गाडीचं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रस्ते आस्थापना, त्याचप्रमाणे अ, मनविसे जिल्हाध्यक्ष सर्व आणि संगमनेर तालुक्याचे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन या ठिकाणी स्थानिक लोकांना जो टॅक्स टोल भरावा लागतो तो भरायला लागू नये म्हणून आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. त्या टोल प्लाझाच्या प्रशासनाशी बोलल्यानंतर त्यांनी हे सर्व बोर्ड आणि लोकल लोकांना कुठल्याही प्रकारचा टोल घेतला जाणार नाही असं आश्वासन दिलं आणि म्हणून या ठिकाणी मनसैनिक राजसाहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी सातत्यानं आंदोलन करत असताना आजही या संगमनेर तालुक्यातील अ, सर्वसामान्य जनतेला कुठल्याही प्रकारचा टोल भरता भरावा लागू नये म्हणून हे आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तन मन धन से.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना संगमनेरच्या वतीने जो संगमनेर टोल नाक्याकडनं तीनशे तीस रुपयाची वसुली चालू होती, स्थानिक जे गाड्यावाल्या गाड्या आहेत संगमनेरमधल्या ज्या स्थानिक गाड्या आहेत त्या गाड्यांबद्दल आम्ही सर्वांनी इथं येऊन जे तीनशे तीस रुपये आकारणी करत होते बळजबरी ती बंद केली. इथून पुढे संगमनेरच्या नागरिकांना तीनशे तीस रुपये भरावा लागणार नाही. हे काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज संगमनेर टोल नाका इथं केलंय. यापुढे जर कुणी टोल वसुली केली, तीनशे तीस रुपये कोणाकडनं कट झालेत तर त्यांनी नक्कीच आमच्याशी संपर्क साधावा. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तन मन धन से.